माजी मंत्री शंकरराव गडाख यांच्या प्रयत्नातून बहिरवाडी रस्त्याचे काम मंजूर. महंत प्रकाशानंद गिरी महाराजांच्या हस्ते सोमवारी भूमिपूजन. नेवासा तालुक्यातील श्री क्षेत्र बहिरवाडी येथील प्रसिद्ध जागृत काल भैरव देवस्थानाकडे जाणाऱ्या रस्त्याच्या कामाचे भूमिपूजन सोमवारी दिनांक 19 रोजी श्री क्षेत्र देवगड संस्थानचे महंत प्रकाशानंद गिरी महाराज यांच्या शुभ हस्ते संपन्न होत आहे. माजी मंत्री व आमदार शंकरराव गडाख यांच्या सातत्यपूर्ण प्रयत्नातून हा रस्ता मंजूर झाल्याने बहिरवाडी ग्रामस्थांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. श्री क्षेत्र बहिरवाडी येथील कालभैरवनाथ देवस्थानास नेवासा तालुक्यासह संपूर्ण जिल्हा व राज्यभरातून भाविक मोठ्या संख्येने दर्शनासाठी येतात. मात्र देवस्थानाकडे जाणारा रस्ता अत्यंत खराब अवस्थेत असल्याने भाविकांसह ग्रामस्थांनाही मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत होते. या पार्श्वभूमीवर बहिरवाडी ग्रामस्थांनी तत्कालीन मंत्री आमदार शंकरराव गडाख यांच्याकडे रस्त्याच्या दुरुस्तीची मागणी केली होती. आमदार गडाख यांनी तत्कालीन पर्यटन मंत्री आदित्य ठाकरे यांच्याकडे पाठपुरावा केल्यानंतर पर्यटन विकास निधीतून नेवासा बुद्रुक ते बहिरवाडी देवस्थान या सुमारे 6.5 किलोमीटर रस्त्यासाठी 5 कोटी रुपयांची मंजुरी मिळाली होती. त्यानंतर कामाची वर्क ऑर्डर काढण्यात आली. मात्र राज्यात सरकार बदल झाल्याने जुलै 2022 मध्ये रस्त्याच्या कामाला स्थगिती देण्यात आली. ही स्थगिती उठवण्यासाठी आमदार शंकरराव गडाख यांनी उच्च न्यायालयाच्या संभाजीनगर खंडपीठात याचिका दाखल केली. त्यांच्या प्रयत्नांना यश येत ऑक्टोबर 2023 मध्ये न्यायालयाने स्थगिती उठवली. त्यानंतर जुलै 2024 मध्ये रस्त्याच्या कामाची नव्याने वर्क ऑर्डर काढण्यात आली. या रस्त्याच्या मंजुरीसाठी देवगड देवस्थानचे महंत गुरुवर्य भास्करगिरी महाराज यांनी आमदार गडाख यांच्याकडे सूचना केली होती. स्थगिती उठल्यानंतर ग्रामस्थांनी उद्घाटन सोहळ्याची विनंती आमदार गडाख यांच्याकडे केली होती. उद्घाटन सोहळा देवगड देवस्थानचे महंत भास्करगिरी महाराज व महंत प्रकाशानंदगिरी महाराज यांच्या हस्ते व्हावा अशी माजी मंत्री शंकरराव गडाख यांची इच्छा होती. त्यानुसार हा सोहळा महंत प्रकाशानंदगिरी महाराज यांच्या हस्ते पार पडत आहे. आमच्या श्रद्धास्थानाकडे जाणाऱ्या रस्त्याचा प्रश्न अनेक वर्षांपासून प्रलंबित होता. माननीय आमदार शंकरराव गडाख यांच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्यामुळे हा मार्ग मोकळा झाला. आज भूमिपूजन महंत प्रकाशानंद गिरी महाराज यांच्या हस्ते होत असल्याचा आम्हा सर्व ग्रामस्थांना अत्यंत आनंद आहे, असे बहिरवाडी धामोरीचे सरपंच आनंद नांगरे यांनी सांगितले. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सनवार्ता चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा.